उद्देश असू शकतो. श्रद्धा सबुरी महाराष्ट्राची महाभरारी. सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र आता थांबणार नाही. खऱ्या अर्थाने प्रगतीकडे अतिशय जोमाने वाट करत असताना संघटन आणि त्याच्या माध्यमातून जनतेचा सरकारचा दुवा बनावा, कार्यकर्त्यांना त्या निमित्ताने ताकद द्यावी, याच आश्रयाचा आजच्या ह्या अधिवेशनाचा खऱ्या अर्थाने सूत्र दिसतं.
विधानसभेमध्ये भाजपला चांगलं यश जे आहे ते मिळालेलं पाहायला मिळालं. आता मिनी विधानसभा म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत, त्याआधी हे अधिवेशन होते. एक कार्यकर्त्यांना बूस्ट करण्याचा प्रयत्न या आजच्या अधिवेशनात होईल?
हे स्वाभाविकरित्या बघा, कोणतीही निवडणूक गेल्यानंतर आमचा पक्ष थांबत नाही. सातत्याने पुढची वाटचाल करण्याच्या संदर्भामध्ये दिल्ली पातळीपासून एक सातत्य त्या निमित्ताने जनतेशी जुळण्याच्या संदर्भामध्ये असतं. पण तुम्ही जसं म्हणता, नक्की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही विधानसभेसारखं नेत्रदीपक यश मिळावं आणि ह्या सर्व कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे. कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये पक्ष खंबीरपणे, नेतृत्व खंबीरपणे कार्यकर्त्यांच्या पाठीशी आहे, हा नक्कीच या अधिवेशनाच्या माध्यमातून सूर आपल्याला आलेला पाहायला मिळेल.
एक वेगळा प्रश्न आहे. संजय राऊत म्हणतात की महापालिका निवडणुकीमध्ये आम्ही वेगळे लढणार आहोत, कारण कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आहे. काँग्रेसने कुठेतरी आता ऐकून घेण्याची क्षमता ठेवावी, अशी एक प्रतिक्रिया आज संजय राऊतांनी दिली.
हे काँग्रेसची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये केविलवाणी नक्कीच झाली आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की लवकरच महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष हा नाममात्र झालेला आपल्याला दिसेल. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कुठेही, विशेष करून महानगरपालिकांमध्ये कुठेही म्हणजे कुठेही एकाही महानगरामध्ये काँग्रेस आपला साधा म्हणजे बोटावर मोजण्या इतके देखील लोक निवडून आणू शकणार नाहीयेत.
दुसरा एक प्रश्न की आगामी काळात मोठे फटाके पाहायला मिळतील का? पक्षप्रवेशाचे मोठे नेते भाजपामध्ये प्रवेश करतील अशी चर्चा आहे.
नाही, माझं नक्कीच भाकीत आहे की महाविकास आघाडीमधले दोन पक्ष हे चढाओढ त्यांच्यामध्ये लागली आहे की ते त्यांची भूमिका बदलून परत एकदा सत्तेच्या मार्गावर येण्याच्या दृष्टीने ते प्रयत्नात आहे. भारतीय जनता पार्टी सन्माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, सन्माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये जनतेच्या हितासाठी झटत आहे आणि अतिशय प्रामाणिकपणे काम करत आहे. विरोधक अजूनही आपसामधल्या भांडणामध्ये आणि राजकारणामध्येच गुंतलेले आहेत.
शेवटचा प्रश्न, उद्धव ठाकरे यांचा जो पक्ष शिवसेना आहे तिची जवळीक भाजपसोबत वाढते असं चित्र कुठेतरी पाहायला मिळतंय. कार्यकर्ता जो आहे तो संभ्रमात आता.
नाही, याच्यामध्ये नवल नाही. नवल होतं की उद्धव ठाकरे काँग्रेससोबत गेले.
नवल नाही म्हणजे सोबत येऊ शकतात उद्धव ठाकरे?
नाही, येऊ शकतात ह्या संदर्भामधला निर्णय उच्च पातळीवर दिल्लीवर घेण्यात येईल. पण नवल जे तुम्ही म्हणता, नवल होतं की उद्धव ठाकरे हे काँग्रेससोबत त्या काळात गेले, आता ते परत त्यांच्या मुळावर येत आहेत असंच म्हणतायत.
धन्यवाद.